Audio Jungle. Audio Jungle.
मी लालसाहेब नदाफ सरपंच होसकोटा आज आमच्या या महापूरच्या महापुराच्या संकटाच्या काळात संघर्ष योद्धा फाउंडेशनचे सर्व मित्रपरिवार आमच्या इथं जेवणाची व्यवस्था त्यांनी केले केले. त्यांनी साहेब तुमच्या मनापासून मी ग्राम ग्रामस्थाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. कारण आपल्या संकटाच्या वेळी दोन घासचं जेवण देणे हे खूप पुण्याचं काम आहे आणि ते तुम्ही केलं त्यामुळे मी तुमच्या सदैव ऋणी राहीन आणि नेहमीच तुमच्या काय आमचं काय अडचण असेल तर परत तुम्हाला सांगू आणि तुम्ही आमच्या पाठीशी राहावा आणि तुमच्या पाठीशी तुम्ही आमच्या पाठीशी आहे अजून आम्हाला अजून थोडं बळ आले. धन्यवाद साहेब.
संघर्ष योद्धा संघर्ष योद्धा फाउंडेशनचे संस्थापक अ, प्रिन्स कोरे व मित्र परिवार त्यांचे मित्र परिवार मार्फत आज आपल्या दक्षिण सोलापूरवर भरपूर संकट आलेलं आहे महापुराचं मोठा संकट आलेलं आहे.
ಒಮ್ಮೆ ಎಲ್ಲಾರು ದೂರ ಸರ್ದ ಕೇಸಿಂದ್ರ ಎಲ್ಲ ಕೇಸಿಂದ್ರ ನಿಂದ್ರಿ ಎಲ್ಲ ಬರ್ತಾವ ಫೋಟೋ.
त्यासाठी आमच्या संघटनेकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक म- एक मदत मदत नव्हे एक कर्तव्य म्हणून आज दक्षिण तोल- तालुक्यातील मंद्रुपचं हे गाव जवळ असल्यामुळं एक कर्तव्याची भूमिका बजावण्यासाठी आज संघर्ष योद्धा युथ फाउंडेशन मार्फत हे आम्ही तुमच्यापर्यंत एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक साधन म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. यासाठी कुठल्या नेत्यावर आश्वासन करून बसू नका कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या जीवावर आश्वासन बसून आपलं जीव वाचवा.